पेंडूर देऊळवाडी येथील श्रीदेव वेताळ मंदिर येथील सभा मंडपाचे आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते लोकार्पण. आमदार फंडातून दिला 15 लाखाचा निधी. पेंडूर ग्रामस्थांनी आभार मानत आमदार वैभव नाईक यांचे केले जंगी स्वागत. आमदार वैभव नाईक यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा ग्रामस्थांचा निर्धार. मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी पेंडूर देऊळवाडी येथील श्रीदेव वेताळ मंदिर येथे आपल्या मतदार फंडातून सभामंडप मंजूर केला आहे. यासाठी 15 लाखाचा निधी दिला होता. रविवारी या सभामंडपाचे दिमाखदार लोकार्पण आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी आमदार वैभव नाईक यांनी श्री वेताळ देवतेचे दर्शन घेतले. यावेळी पेंडूर ग्रामस्थांनी आमदार वैभव नाईक यांचे ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत करून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. ग्रामस्थांनी आमदार वैभव नाईक यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त करत त्यांचे आभार मानले. येणाऱ्या निवडणुकीत वैभव नाईक यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला. यावेळी बोलताना आमदार वैभव नाईक म्हणाले की, सत्ता कोणाची असो, विकासाची जबाबदारी मी आमदार म्हणून ही माझी आहे. त्यामुळे या पुढील काळातही विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही, असा शब्द आमदार वैभव नाईक यांनी पेंडूरवासियांना दिला. तसेच संघटना वाढीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख बाळ महाबोध, देवस्थान समिती सचिव अमित कुलकर्णी, सरपंच नेहा परब, शिवसेना महिला तालुका समन्वयक पूनम चव्हाण, युवासेना उपतालुका प्रमुख दर्शन म्हाडगुत, ग्रामपंचायत सदस्य बापू टेंबुलकर, वंदेश ढोलम, नेहा परब, लता खोत, शिशुपाल राणे, किशोर पेंडुरकर, निलेश हडकर, मनोज राऊळ, रुपेश आमडोसकर, महेश परब, नितीन राऊळ, रामू सावंत, संदीप सावंत, प्रदीप सावंत, संतोष नागवेकर, संतोष परब, महेश राऊत, राजेंद्र गावडे यासह पेंडूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंबर 1 Nirdhar news, Pendur.